नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 28 days 28 vlogsचा आपला डे 16, 16 नसेल 17. आणि तर मित्रांनो, हा आहे आपला घरचा भोपळा, जसं की आज आम्ही बनवणार आहोत भोपळ्याचे थालीपीठ. आता मम्मी त्याची साल काढते. हा एक आहे आपल्याच घरचा आणि हा एक.
ह्याची काढलेत, आता ह्याच काढूया.
तर मित्रांनो, आता आपले धपाटे पण बनायला सुरू झाले. हा पहिलाच होता, तिथं अजून मम्मी बनवते. आपल्याच घरच्या भोपळ्याचे आज आपण धपाटे खाणार आहोत. तर मित्रांनो, आता धपाटे तर बनलेच आहेत मस्तपैकी. आता खाऊन घेतो आणि मग व्लॉग कंटिन्यू करतो. तर मित्रांनो, आता मी मम्मीचा काय काय हे रीचा बॉक्स बराबर लावून देतो मम्मीला. मम्मी तिथं अजून धपाटे तेच बनवते.
पप्पांचं चाललंय दही थालीपीठ. किती रील आहेत
रील काय असते?
ते? रील रील
रील
अरे रीळ रळ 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 रीळ.
तू रील बोलली, आम्ही रील बोलतो.
मी रीलच बोलते त्याला. आणि तुमचं मॅडम संपलं का? द्यायचं का अजून तुम्हाला? ओके. हे बघा, चालू आहे अजून बनवायला. कशी वाफ निघते. घेतलंच काय का? हो. जाऊ.
तर मित्रांनो, आता रीचा बॉक्स पण लावून झाला आहे आणि हे त्यात होतं सामान ह्याच्यातच, ते पण लाव. कंबर गेली बसून बसून ते करण्यात, दुखायला लागले. तर मित्रांनो, आता मी आलो झाडांना पाणी घालते आणि इथं मग मी कपडे धुते. आणि इथं मी आता मेथीत पाणी सोडलं आहे आपलं मस्तपैकी. मेथी भिजवली की मग ह्या आपल्या बाकीच्या झाडांना पण पाणी द्यायचे. आता बाहेर गेलो जरा सामान ते आणायला. सामान ते सगळं आणलं आहे आणि मम्मी आणि पप्पा पण गेलेत आता बाजारात. ते पण येतील आता, ते अर्ध्या रस्त्यात आलेत आता. फोन लावलेला मी त्यांना, तर ते पण येतील आता. ते जरा टी शर्ट बी शर्ट ते सगळं आणलं, भाजीपाला ते आणायला गेले. आल्यावर दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, मम्मी आणि पप्पा आलेले आहेत भाजी ते घेऊन आणि पप्पा आता परत गेलेत का तर दळणाचा जो डबा ठेवलेला ना, तो आता पप्पा आणायला गेलेत, ते घेऊन येतील. आणि हे बघा, बाकीचं तर सामान सगळं आणलेलं आहे इथं.
आणि टी शर्ट विशर्ट पण आणलं, घेतलं आहे मला पण. मी एक टी शर्ट आणायला सांगितलेला, तो पण दाखवतो तुम्हाला आता थोड्या वेळातच. तर ना हा तो टी शर्ट आहे जो की मला आणला आहे. आता घालून बघतो तो साईज बीज एकदम परफेक्ट बसते का नाही, त्यानुसार परत ठेवायला नाही तर रिटर्न करायला. तर मित्रांनो, असं दिसतंय तो टी शर्ट जो की तुम्हाला मी आता दाखवलेला. आणि हा बूट घेतला आहे पप्पांसाठी. तर आता भाजी आणलेली ती माझी बहीण लावते तिथं फ्रीजमध्ये सगळी आता. तर मित्रांनो, आता मी जरा बाहेर गेलतो, त्याचं जरा काम होतं तिथं, जरा ट्रक आलतं एक, त्याचं काम होतं थोडंसं. आम्ही आता फिरायला जाणार आहोत काय, त्यामुळं तिथं जरा सामान आवरायचं होतं तिथलं पण, ते सगळं करून आलो आहे. आणि आल्यावर सगळीजणं चावी शोधत आहेत लॉकची. लॉकची चावीच भेटत नव्हती, मग त्याची चावी शोधली, सगळं केलं. आणि मग आता आलो आहे आपल्या रूममध्ये. हॉलचे पडदे काढलेले धुवायला मम्मीने, ते मम्मीने धुतले, आता मी लावले ते. आणि फक्त आता आपल्याच रूमचे पडदे राहिले जे की तिथे, ते पहिले लावून घेतो आता. तर मित्रांनो, आता मी पडदा लावून, हा बघा येतं आता ते लावलं आहे, सगळं झालं आहे. आता ऑलमोस्ट रात्रीचे 9:30 वाजत आले असतील. तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. 28 days 28 vlogs हे आपलं चॅनल ऑलमोस्ट आता कंप्लीट होईतच आले. नाही नाही म्हटलं तरी अजून 10-12 दिवस राहिले असतील फक्त चॅलेंज कंप्लीट व्हायला. तर आपलं पूर्ण चॅनल बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.